घेतला आणि ठरवलं आमच्या महिलांना एस टी मध्ये त्या ठिकाणी पन्नास टक्केच तिकीट लागेल. योजना जेव्हा सुरू केली, एस टीचे लोक आमच्याकडे धावत आले, म्हणाले साहेब ही योजना करू नका. म्हटलं का बरं? म्हणाले एस टी तोट्यात आहे, ती डबघाईला जाईल. मी म्हटलं योजना तर आम्ही करणार, गरज पडली तर तुम्हाला पैसे देऊ. दीड महिन्यापूर्वी ते पुन्हा आले. म्हटलं आता कशाला आले? म्हणे एक आमची मागणी आहे. म्हटलं काय मागणी आहे? साहेब काही झालं तरी ही योजना बंद करू नका. अरे म्हटलं अजब लोक आहे, आधी येता सुरू करू नका, आता येता बंद करू नका. म्हणाले साहेब ही योजना सुरू झाल्यापासनं इतक्या महिलांनी एस टी मध्ये प्रवास सुरू केला की तोट्यात असलेली आमची एस टी आता फायद्यामध्ये आलेली आहे आणि म्हणून ही योजना तुम्ही बंद करू नका. मग मी पण जरा माहिती काढली, चाललं काय आहे? माझ्या लक्षात आलं अलीकडच्या काळामध्ये तालुक्याला जिल्ह्याला जायचं असेल, आमच्या लाडक्या बहिणी आमच्या दाजींना म्हणतात तुम्ही घरी बसा, मीच जाऊन येते. तुम्ही गेले की तिकिटी दुप्पट लागतं आणि तिथे गेल्यानंतर पान तंबाखू खर्रा ठर्रा काय काय करता, घरचे पैसे बर्बाद करता. मी गेली तर घरचे पैसेही वाचवते आणि काम करून सरळ परत येते. त्यामुळे आमच्या लाडक्या बहिणीच आज प्रवास करताय. आणि यासोबत अजून एक महत्त्वाचा निर्णय आपण केला, ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींना दीड हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये द्यायला आपण सुरुवात केली. जेव्हा योजना आणली त्यावेळी हे काँग्रेसचे लोक, उबाठाचे लोक आमची गंमत करत होते, मजाक करत होते. अशी योजना होते का, असे पैसे जातात का, असं तर होणारच नाही, तुम्ही तर खोटंच बोलताय, हा तर जुमलाच आहे. त्यांच्या नाकावर टिचून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे जमा करून टाकले. यांचे थोबडे एवढे एवढे झाले, एवढे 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 एवढे. पण लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगतो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत तसे काही तुमचे सावत्र भाऊ देखील फिरताय. हे तुतारीवाले सावत्र भाऊ, हे उबाठावाले, हे पंजावाले सावत्र भाऊ, हे सावत्र भाऊ तुमच्या योजनेच्या विरुद्ध हायकोर्टमध्ये गेले आणि हायकोर्टात जाऊन सांगितलं. आणि कोण गेलं माहिती आहे? काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षांचे अधिकृत निवडणूक प्रमुख महाविकास आघाडीच्या वतीनं हायकोर्टमध्ये गेले आणि त्या ठिकाणी सांगितलं योजना बंद करा. म्हणाले ही जी ladki bahin yojana आहे, लेक लाडकी योजना आहे, ही ही फी सवलत योजना आहे. या सगळ्या योजना म्हणजे तिजोरीतल्या शासनाच्या तिजोरीतल्या पैशांचा चुराडा आहे आणि म्हणून या योजना बंद करा. पण काळजी करू नका, तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते, आम्ही कोर्टासमोर तुमची बाजू मांडली आणि कोर्टाने सांगितलं ही योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. आणि आता बहिणींनो पंधराशे रुपये नाही, नवीन सरकारमध्ये एकवीसशे रुपये बहिणींच्या खात्यामध्ये देणार आहोत. आज.